बुद्धकालीन दुर्मिळ सत्यकथा. अग्नीदत्त, मोग्गलान व भुजंग. भगवान बुद्धाच्या समकालीन घडलेली ही सत्यकथा आहे. कोसल देशाचे राजा प्रसेनजित होते. त्यांचा एक विद्वान पुरोहित होता. त्याचे नाव अग्नीदत्त असे होते. तो प्रसेनजित राजाच्या वडिलांचा आवडता पुरोहित होता, कारण तो खूप विद्वान व चाणाक्ष बुद्धीचा होता. त्याने सर्व शास्त्र पाठ केले होते व शास्त्रार्थ करण्यात तो फार मोठा पटाईत होता. जेव्हा प्रसेनजित राजाचे वडील मरण पावले, त्यावेळी अग्नीदत्त खूप दुःखी झाला. त्याच्या मनावर परिणाम झाला. एवढेच नाही तर त्याने घरदार संसार सोडून संन्यास घेतला. मुळातच विद्वान, त्यामुळे संन्यास घेतला. लोक त्याचा खूप आदर करीत, कारण तो सर्व शास्त्राची माहिती लोकांना सांगत होता. अग्नीदत्त खूप प्रसिद्ध झाला. त्याला हजारो शिष्य मिळाले. तो सतत भ्रमण करून लोकांना उपदेश द्यायचा. त्याचा उपदेश सर्व शास्त्राप्रमाणे असायचा. यज्ञ करणे, पुण्य संपादन करणे, तीर्थावर जाऊन पापमुक्त होणे, मंदिरात सतत पूजा प्रार्थना करणे, मूर्तीपूजा करणे, एवढेच नाही तर निसर्गातील सर्व वस्तूमध्ये देव आहे, तेव्हा तो नदी, नाले, पहाड याची पूजा करणे. तो ही सर्व कर्मकांडे करीत होता व इतरांना व शिष्यांनाही करायला लावत होता. अग्नीदत्त कोणत्याही शास्त्राचे संदर्भ सांगत होता, कारण त्याची स्मृती तल्लख होती. त्यामुळे मोठमोठे विद्वान त्याला घाबरत असत. कोणीही त्याला उलट प्रश्न करीत नसत. जे अग्निदत्तने सांगितले ते प्रमाण असे कर्मकांड करणारे हजारो शिष्य त्याने तयार केले होते. विशेष म्हणजे अग्नीदत्त भगवान बुद्धाचा सरळ सरळ विरोध करत होता, कारण भगवान बुद्ध वर्णव्यवस्था मानत नव्हते. ते प्रत्येक माणसाला फक्त माणूस या दृष्टिकोनातून पाहत होते. तसेच भगवान बुद्धाचे ब्राह्मणात स्पष्ट मत होते की जन्माने कोणीही शूद्र नाही व जन्माने कोणीही ब्राह्मण नाही, कारण जन्मतः सर्वच शूद्र असतात. असा भगवान बुद्धाचा उपदेश त्याला फार खटकत होता, कारण अग्नीदत्त हा जन्माने ब्राह्मण होता, म्हणून तो भगवान बुद्धाचा विरोधक होता. त्याचे तत्व मानत नव्हता. दुसरे मोठे विरोधाचे कारण म्हणजे अग्नीदत्त ज्या वेद व शास्त्र पुराणाचा अभ्यास केला होता, ते वेद व शास्त्र भगवान बुद्धाला मान्य नव्हते. त्याचप्रमाणे हिंदू धर्मातील चार आश्रमसुद्धा भगवान बुद्ध मानत नव्हते. त्यामुळे अग्नीदत्त हा त्यांचा कट्टर विरोधक बनला. अग्निदत्तची विचारसरणी 100% चूक आहे. तो हजारो लोकांना याच प्रकारे कर्मकांड करायला लावतो व अंधारात ठेवतो. त्यामुळे हजारो शिष्य व लोक अधोगतीला जातील, ही प्रांजळ भावना भगवान बुद्धाच्या मनात आली व त्याला या कृत्यापासून परावृत्त करून योग्य मार्गदर्शन करावे असे वाटले. भगवान बुद्धांनी या कामासाठी त्यांचे पटशिष्य मोग्गलायन याची निवड केली व मोग्गलान यांना अग्निदत्तकडे पाठविण्याचा संकल्प केला. भगवानांनी तसा विचार मोग्गलानला कळविला. त्यांना माहीत होते की अग्नीदत्त ऐकणार नाही, तरी मोग्गलायन यांना त्यांच्याकडे जायला व उपदेश करायला सांगितले.
तेव्हा पायीच प्रवास करायचा असे भिक्षू मोग्गलायन अग्निदत्तच्या आश्रमात पोहोचले. तो एक दिवसभराचा प्रवास होता. अग्निदत्तला जेव्हा कळले की भगवान बुद्धाचा शिष्य आला तेव्हा त्याने त्याच्याशी चर्चा सुद्धा करण्यास नकार दिला. शेवटी चर्चा नाही हो म्हणत रात्र झाली. भिक्षू मोग्गलायनने ओळखले की हा आपला उपदेशच काय एक शब्दही ऐकायला तयार नाही. तेव्हा त्याचे शिष्य काय ऐकतील? शेवटी भिक्षू मोग्गलायन म्हणाले, आता रात्र झाली आहे. मला रात्रभर येथे आश्रमात राहू द्या. सकाळी मी परत जातो. हे ऐकून अग्नीदत्त आणखीन भडकले व म्हणाले, तू व तुझा बुद्ध नास्तिक आहात, भ्रष्ट आहात, तुम्ही धर्म बुडवीत आहात. अशा माणसाला मी आश्रमात ठेवू शकत नाही. हे ऐकून मोग्गलायन गोंधळून गेले व तेथून दुसरीकडे जाण्याच्या तयारीत असताना अग्निदत्तच्या शिष्याने दुसऱ्याला खुणविले व यांना ती टेकडी दाखवून दे म्हणाला. एका शिष्याने जसे सहकार्य करत आहे या भावनेने मोग्गलायन यांना आश्रमापासून दूर नदीच्या मध्ये एक टेकडी दाखवून दिली. मोग्गलान तेथे जाऊन थांबले. त्यांना त्या टेकडीबाबत आणि जागेबाबत काहीच माहीत नव्हती. त्या नदीतील टेकडीवर दररोज मोठा भुजंग साप येत असे व तेथे जो कोणी प्राणी मनुष्य असेल त्यास तो दंश करून गतप्राण करीत असे. अशा बऱ्याच घटना त्या टेकडीवर घडल्या. परंतु मोग्गलान यांना यापैकी काहीच माहीत नव्हते. परंतु अग्नीदत्त व त्यांच्या शिष्यांनी असा बदला घेण्याचे ठरवून त्यांना तेथे मुक्कामास राहण्यास सांगितले. जेव्हा तो अग्निदत्तचा शिष्य परत आला तेव्हा अग्नीदत्त म्हणाला, स्वतःला बुद्धाचा शिष्य म्हणवितो, त्याला कोठे झोपावे, कोठे जीवित्वास धोका आहे हे सुद्धा कळत नाही, असे म्हणून टवाळी केली. इकडे भिक्षू मोग्गलायनने ठरविले की आता रात्र काढायची म्हणजे झोपण्यापेक्षा ध्यानस्थच बसलेले बरे, कारण सर्व वातावरण शांत आहे, असे म्हणून ते ध्यानस्थ बसले व केव्हा सकाळ झाली हे सुद्धा त्यांना कळले नाही. सकाळी अग्निदत्तचे बरेच शिष्य मोग्गलायनकडे येऊन काय झाले ते पाहावे या उद्देशाने आले. परंतु त्यांना अपेक्षेपेक्षा वेगळे दृश्य पाहिले. मोग्गलान अगदी ध्यानमग्न आसन लावून बसले व पुढे 10 फुटावर एक मोठा भुजंग फणा काढून तंद्रीत असल्यासारखा मोग्गलानकडे पाहत स्थिर झालेला. तो थोडाही हलत नव्हता. हे दृश्य पाहून शिष्यांनी अग्निदत्तला येऊन सांगितले. अग्निदत्तला वाटले असे शक्य नाही. परंतु जेव्हा स्वतः अग्नीदत्त आपल्या सर्व शिष्यासमवेत तेथे आले तेव्हा त्यांनी सुद्धा मोग्गलान व सापाला त्याच स्थितीत पाहिले. त्यावेळी सर्व शिष्यांमध्ये चर्चा चालू होती की भगवान बुद्धाचा शिष्य जर एवढा सामर्थ्यवान तर भगवान बुद्ध कसे असतील? त्या सर्वांनी वाकून मोगलांच्या समाधिस्थ अवस्थेला प्रणाम केला व मनोमन त्यांचे शिष्यत्व पत्करले. हा प्रकार चालू असताना भगवान बुद्ध तेथे अचानक आले व त्यांनी त्या घटनेची प्रत्यक्ष माहिती देण्यास सुरुवात केली. भगवान बुद्ध म्हणाले, तुम्ही माणसांनी मोगलांना ओळखले नाही, परंतु या भुजंग प्राण्याने त्याला ओळखले. प्राणी तर कोणतेही शास्त्र वाचत नाही, पुराण वाचत नाही, ते पूजा व कर्मकांड करत नाही, कारण ते निसर्गाशी सरळ सरळ वागतात. या भुजंगाने मोगलांच्या भोवती निर्माण झालेले ध्यान तरंग ओळखले. त्यामधील सूक्ष्म लहरीमुळे तो धुंद झाला व भुजंग सुद्धा त्या सूक्ष्म लहरीचा आनंद घेत आहे. त्यामुळे तो मोगलांना दंश करणे तर सोडा, परंतु जास्त जवळ सुद्धा जाऊ शकत नाही. जवळ गेला तर त्याच्यामध्ये सुद्धा एक मैत्रीभाव निर्माण होईल व त्याच्या शरीरावर चालला तरी दंश मात्र करणार नाही. ही ध्यानाची किमया आहे. त्याचवेळी अग्निदत्तचे सर्व शिष्य भगवान बुद्धास शरण गेले व त्याचे शिष्यत्व पत्करले. तेव्हा अग्निदत्तने सुद्धा झालेल्या प्रकाराबद्दल माफी मागितली व भगवान बुद्धाचा अनुयायी झाला. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. धन्यवाद.